पॅटर्न वापरून डबल कटोरीमध्ये तुम्ही कन्वर्ट करू शकणार आहात. जे प्लस चिन्ह लिहिलेलं आहे त्या बाजूला अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करून घेतलं आणि आपण फॅब्रिक कट करून घेतलं.
डबल कटोरी. ओके, पण याच्यामध्ये जर समजा तुम्हाला या साईडला पण इथे टक्स हवा असेल, काही वेळेला कस्टमरची डिमांड असते की या साईडला पण आपल्याला टक्स हवा आहे.
ओम साईराम मैत्रिणींनो, Jayashree fashion Hubमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण डबल कटोरी ब्लाऊजची कटिंग कशी करायची ते बघणार आहोत. तर हा आहे आपला अडतीस इंच चेस्टसाठीचा पेपर पॅटर्न बनवलेला. तर याच पॅटर्नचा वापर करून आपण डबल कटोरी कशी कट करायची हे बघणार आहोत. आपल्या चॅनलवरती बत अठ्ठावीस ते जवळजवळ बेचाळीस इंच चेस्ट छातीपर्यंतचे सर्व कटोरी ब्लाऊजचे पेपर पॅटर्न्स दाखवलेले आहेत. तुम्हाला त्यातल्या कोणत्याही ब्लाऊजचा डबल कटोरी ब्लाऊज बनवायचा असेल तर तुम्ही ही पद्धत वापरू शकता. तर यामध्ये अगदी कमी वेळामध्ये तुम्हाला अगदी डिटेलमध्ये डबल कटोरी ब्लाऊज दोन पद्धतीने किंवा तीन पद्धती तुम्हाला सांगितलेल्या आहेत की ज्या तुम्ही तुमचा हाच पॅटर्न वापरून डबल कटोरीमध्ये तुम्ही कन्वर्ट करू शकणार आहात. तर चला त्या कोणत्या कोणत्या पद्धती आहेत आपण बघून घेऊया. आणि हा पॅटर्न जर तुम्हाला बनवायला शिकायचा असेल तर याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो जरूर बघा. तर हे आपण बाजूला ठेवूयात आणि जसा हा आपला पॅटर्न आहे कटोरीचा वाढवून कटोरी घेतलेला तर तो मी जसाच्या तसा ड्रॉ करून घेतला. बघा इथे जे हे शिलाई मार्जिनचे पॉईंट आहेत ते पण इथे ड्रॉ करून घेतलेले आहेत. ओके, सेम याच इथून इथे नॉच दिलेला आहे, या नॉचपासून हे सुद्धा ड्रॉ करून घेतला. आता हा कटोरीचा पोर्शन आपण मेन आहे तो बाजूला ठेवून देऊया आणि आता यामध्ये काय चेंजेस करायचे असतात ते आपण बघणार आहोत. तर डबल कटोरी कटिंग करत असताना जशी आपण ही कटोरी ड्रॉ करून घेतलेली आहे तर ही तुमच्याकडे जर या प्रकारची पट्टी असेल तर या पट्टीला तुम्हाला या पद्धतीने सेट करायचं आहे. इथे हा डॉट आणि या लाईनवरती आपली ही पट्टी अशी असायला पाहिजे. ओके, तर इथे या पद्धतीने आल्यानंतर हा डॉट पॉईंट कुठे जुळतोय बघायचा आणि इथे आपल्याला एक लाईन ड्रॉ करून घ्यायची. ओके, इथंपर्यंत तुम्ही ही लाईन ड्रॉ करून घेतलात तर आता अगदी या पॉईंट बरोबर आपल्याला लाईन घ्यायची आहे. यानंतर कटोरीचा हा जो कर्व शेप आहे त्या शेप आपल्याला मोजून घ्यायचा आहे किती आहे. तर या पद्धतीने टेप, तर हा आहे साडेनऊ, साडेनऊच्या अर्धे किती येतात, साडेनऊच्या अर्धे आपल्याला नऊच्या अर्धे साडेचार आणि अर्धा इंचाच्या अर्धे दोन सूत, बरोबर, म्हणजे साडेचार आणि दोन सूत. तर इथून बघायचं आहे साडेचार आणि दोन सूत. तर हे आलेलं आहे आपलं साडेचार आणि हे एक दोन, दोन सूत, बरोबर. तर सेम आपण आता इथून टेप लावून बघायचं आहे, साडेचार आणि दोन सूत, तेवढंच इकडे साडेचार आणि दोन सूत आले का, तर ठीक आहे, एक सुताचा इकडे तिकडे डिफरन्स होईल. तर हे याचा म्हणजे थोडक्यात काय की या कर्व शेप जो आहे आपल्या कटोरीचा त्याचा सेंटर पॉईंट आपल्याला देऊन घ्यायचा आहे. ओके, सेंटर पॉईंटपासून खालच्या बाजूला आपल्याला एक इंचवरती मार्क करायचा आहे. ओके, यानंतर हा जो आपल्याला एक इंच खालीवरती पॉईंट मिळालेला आहे तिथे आपल्याला अपेक्स पॉईंटचा जो डॉट आहे तिथंपर्यंत लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपला हा लाईन ड्रॉ केली जाईल. आता आपण काय करणार आहोत, ही लाईन आहे, आता हा आपण पोर्शन कट करून घेणार आहोत, तर आपली ही डबल कटोरी तयार होणार आहे. ओके, तर चला हे आपण पहिल्या याच्यावरती लिहून ठेवूया. थर्टी चेस्ट साईज आहे थर्टी एट. तर बघा याच्यामध्ये काहीही अवघड नाही आहे डबल कटोरी कटिंग करायला किंवा स्टिच करायला, खूप सोपी आहे. तुम्ही या पद्धतीने तुम आपल्याकडे जे आपण पॅटर्न दाखवलेले आहेत कटोरी ब्लाऊजचे, तर त्यातल्या कोणत्याही पॅटर्नचा जर तुम्हाला डबल कटोरी ब्लाऊज बनवायचा असेल तर सिंपल याच मेथडचा वापर करायचा आहे. मग तिथे तुमची चेस्ट साईज बत्तीस असो, चौतीस असो, छत्तीस असो, अडतीस, चाळीस, बेचाळीस साईज कोणतीही असो. ओके, तर या पद्धतीने आपण हे कट करून घ्यायचं आहे आणि कट करून घेतल्यानंतर बघा इथून पण आपल्याला कट देऊन घ्यायचं आहे. ओके, तर हे कट झालं. त्यानंतर हा आपण शिलाईचा पोर्शन आहे तो पण कट देऊन घे, म्हणजे हा शिलाईचा आहे तेवढाच ठेवणार आहोत, हा कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे पॅ दोन पॅच मिळाले. इथे आपल्याला काय करायचं आहे, वरपर्यंत इथे कट नाही झाला पाहिजे, इथंपर्यंत वरपर्यंत फक्त कट देऊन घ्यायचा, पूर्ण कट नाही झाला पाहिजे. आणि या पद्धतीने जी आपली ही लाईन आहे याच लाईनवरती आपला या वरच्या लाईनचा पोर्शन यायला पाहिजे. इथे आला बरोबर, मी हा ठेवलेला आहे. तर या पद्धतीने इथे ठेवायचा आणि इथे तुम्ही एकतर चिकट टेपने चिटकवून ठेवू शकता किंवा पिनअप करून घेऊ शकता. तर हा झाला आपला पार्ट वन आणि हा पार्ट टू, हा एक आणि हा दोन पार्ट. तर हे डबल कटोरी ब्लाऊजसाठी आपले हे दोन पार्ट तयार झालेले आहेत. आणि हा जो आता टोक आलेला असा पोर्शन आहे तर हे आपल्याला टोक यामध्ये नको आहे. तर काय करायचं, सिंपल आपल्याला हा असा आपली शेपपट्टी घ्यायची आणि इथून या पद्धतीने असा राऊंड शेप देऊन घ्यायचा. जेवढा पण हा पोर्शन बघा, जेवढा हा पोर्शन थोडासा आपला इथे आलेला आहे त्याला आपण कट करून घेऊया. इथे राऊंड शेप देऊन घ्यायचं.
आणि इथे पण जर असा काही टोकचा पोर्शन आला असेल तर तोही आपल्याला राऊंडमध्ये म्हणजे टोक येऊ द्यायचं नाही फक्त. ओके, तर ह्या पद्धतीने आपला हा डबल कटोरी पोर्शन तयार झाला. आता याच्यामध्ये जिथे मी तुम्हाला प्लस दाखवते यामध्ये तुम्हाला जेवढं तुम्ही शिलाईमध्ये वापरणार असाल म्हणजे तीन सूत किंवा अर्धा इंच त्या प्र पद्धतीने तुम्हाला इथे मार्जिन वाढवायचं आहे फॅब्रिकवरती कट करून घेत असताना. ओके, हे आपण आता पॅटर्न्स काढून ठेवलेत. तुम्ही मात्र तुमच्या ब्लाऊजवरती कट करत असताना अस्तरवरती मेन फॅब्रिकवरती या बाजूने अर्धा अर्धा इंच मार्जिन ॲड करायचं आहे आणि मग कट करून घ्यायचं आहे. तर ही झाली एक पद्धत. तर ह्या दोन मेथड झाल्या. यानंतर समजा तुम्हाला डबल कटोरी करायची आहे पण तुम्हाला इथे खालचा डाट पण घ्यायचा आहे. आता या पॅटर्नमध्ये कसं तुमचा हा डाट आहे तो इथे दिसतच नाही आहे, बरोबर. हा आपण इथे इथेच मायनस करून टाकला, पण तो जर तुम्हाला दाखवायचा असेल की इथे पण आपल्याला डॉट घेतला आहे म्हणून किंवा टीप घेतली म्हणून, तर काय करायचं आहे, सिम्पल या इथे आपल्याला जेव्हा मेन फॅब्रिक आणि अस्तर किंवा तुम्ही ज्या कपड्यामध्ये तयार करणार असाल त्यावरती कट करून घेतल्यानंतर इथे आपल्याला टक्स देऊन घ्यायचं आहे. पहिला तर आपल्याला या बाजूचा टक्स देऊन घ्यायचं, म्हणजे हे एकमेकांना जोडून घ्यायचं फॅब्रिक इथून या पद्धतीने असं इथे जोडून झाल्यानंतर काय करायचं आहे, हे पलटलं जाईल असं, बरोबर. त्यानंतर हा सेंटरचा जो डॉट आहे इथे आपल्याला कापड फोल्ड करायचा आहे आणि इथे पण आपल्याला या अंतरापर्यंत म्हणजे जिथं आपण शिलाई घेतलेली आहे त्याच्या कट टू कट एक लाईनची फक्त शिलाई घ्यायची आहे की ज्यामुळे इथे आपला हा अजून एक प्रकारचा डबल कटोरी ब्लाऊज तयार होणार आहे, ज्याच्यामध्ये हा सेंटर तर म्हणजे शिलाई असणारच आहे, त्याचबरोबर खालच्या बाजूचाही आपण शिलाईचा पोर्शन घेणार आहोत. तर बघा हा जो डबल कटोरीचा जो पोर्शन आहे तो मी तुम्हाला कसा स्टिच करायचा हे पण दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी जसा आपण हा पोर्शन कट केलेला आहे तर तो याच पद्धतीने असा ठेवून घ्यायचा. बघा या पद्धतीने हा आणि हा इथे आला तर हे दोन्ही पोर्शन या पद्धतीने ही आपली स्ट्रेट बाजू आहे, ओके, या बाजूवरती असे ठेवलेले आहेत, जे जसे येत आहे त्या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर इथे आता बघा खालच्या बाजूला थोडंसं कापड आपण बघा हा इथे ठेवला आणि हा जो दुसरा पार्ट आहे त्याच्या खाली आपण इथे पहिला पहिल्या पार्टच्या खाली आपण इथे अर्धा इंच कापड ॲड करून घेतलं आणि हा पार्ट असाच थोडासा पुढच्या बाजूला घेऊन इथे सेट केला. अर्धा इंच वरती अंतर ॲड करून शिलाईसाठीचं इथे आपण असा हा पोर्शन ड्रॉ करून घेतला. आता आपण हा कट करून घेऊया. तर बघा हे जे आपण पॅटर्न बनवलेले होते त्याच्या या बाजूला जे प्लस चिन्ह लिहिलेलं आहे त्या बाजूला अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करून घेतलं आणि आपण फॅब्रिक कट करून घेतलेलं आहे. आणि फॅब्रिक ठेवताना सुद्धा या बाजूला सरळच ठेवायचे आहेत पॅटर्न. बघा जसं मी इथे तुम्हाला दाखवलेलं आहे तसं सेम या पद्धतीने या बाजूला स्ट्रेट असेल तुमची तुमचा कपड्याचा भाग आणि या पद्धतीने पॅटर्न ठेवायचे. या बाजूला आणि पॅटर्नच्या या बाजूला अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे आणि ह्या पद्धतीने आपले हे दोन पॅटर्न्स होतील. तर आता हा पॅटर्न्स आपल्याला शिवताना कसं घ्यायचा आहे, हा यावरती या पद्धतीने ठेवायचा आणि या बाजूने आपल्याला खालच्या बाजूने अर्धा इंचाची टीप देऊन घ्यायची आहे.
तेवढाच टीप घ्यायची आहे. आणि या बाजूला जर तुम्ही टक्स घेणार असाल तर इथे तुम्हाला
पाव इंच या पद्धतीने कट घ्यायचा आहे दोनही बाजूंमधून आणि मग तुम्ही त्याच्यावरती अर्धा इंच शिलाई घ्यायची आहे. पण इथे मी काही टक्स घेणार नाही आहे कटोरीला, त्याच्यामुळे मी जेवढा अर्धा इंच आहे तेवढ्यावरच शिलाई घेणार आहे. पण तुम्हाला जर इथला सेंटरचा टक्स हवा असेल ब्लाऊजमध्ये तर तुम्ही इथे या पद्धतीने पाव इंच मार्क करायचा आहे आणि इथून या पद्धतीने पहिला तिरकं कट करून घ्यायचं इथंपर्यंतच. ओके, आणि त्यानंतर इथून वरती अर्धा इंचानी शिलाई देऊन घ्यायची आहे की ज्यामुळे तुम्हाला इथे टक्स पण होईल. तर या पद्धतीने असे नॉच देऊन घ्यायचे. हे नॉच कसे तर या पद्धतीने असं सेंटरला द्यायचं. असे नॉच देऊन घ्यायचं तर या पद्धतीने दोन्ही बाजूला स्प्रेड करायचं आणि याच्यावरती आपल्याला इस्त्री देऊन घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने इथे आपण याला टक्स घेऊन घेतला. आता जर तुम्हाला ही झाली आपली डबल कटोरी, ओके, पण याच्यामध्ये जर समजा तुम्हाला या साईडला पण इथे टक्स हवा असेल, काही वेळेला कस्टमरची डिमांड असते की या साईडला पण आपल्याला टक्स हवा आहे, तर त्यावेळेला तुम्हाला कसं करायचं आहे तर सिंपल या पद्धतीने तुम्हाला कटोरीचा पोर्शन फोल्ड करून घ्यायचा आहे. इथे सेंटरला यायचं आहे, सेंटरपासून फक्त एक सूत तुम्हाला अंतर पकडायचं आहे आणि इथून सरळ इथंपर्यंत आपल्याला टक्स देऊन घ्यायचं आहे, म्हणजे फक्त टिप देऊन घ्यायची आहे. तर बघा हा तिसरा टक्स घेतल्यानंतर इथे आपला हा कटोरीचा पोर्शन या पद्धतीने येईल. इथे कुठेही उंचवटा असणार नाही आणि या बाजूला पण आपल्याला इथे टक्ससारखा पोर्शन मिळालेला आहे. तर ही झाली आपली कटोरी, टू पीस कटोरी. तर तुम्हाला यामधली कोणती कटोरी आवडली? आणि अजून एक यामध्ये मी तुम्हाला परवा शिकवलेली पद्धत आहे ती म्हणजे जेव्हा आपण इथं एकच सेंटर डाट कटोरीचा घेतो, बरोबर, आणि त्यामधून जेव्हा आपण इथे आपल्याला टोक नको असतं त्यावेळेला आपण काय करतो, साधारण वरच्या बाजूपर्यंत अशी थोडीशी शिलाई आणून ठेवतो आपण. तर ती पण पद्धत तुम्हाला मी दाखवून ठेवते इथे की कशा पद्धतीने आपल्याला त्यामध्ये कटोरी घ्यायची असते. तर
पद्धत झाली. यानंतर आता दु-, दुसरी पद्धत पण आपण बघितली. तर आता तिसऱ्या पद्धतीमध्ये समजा तुम्हाला कटोरी ब्लाऊज कट करायचा आहे, ओके, म्हणजे ह्याच पॅटर्नमध्ये तुम्हाला जर डबल कटोरी ब्लाऊज स्टिच करायचा आहे तर तुम्ही कसं करणार आहात, तर याच्यासाठी बघा हा जो आपला जेव्हा तुम्ही मेन फॅब्रिकवरती कट करून घ्याल अशा पद्धतीने त्यावेळेला तुम्हाला काय करायचं आहे, या बाजूला इथे सेंटरला एक पॉईंट घ्यायचा. ओके, सेंटरला पॉईंट कसा घ्यायचा आहे, इथंपर्यंत तो आला पाहिजे या पद्धतीने. ओके, तर हा झाला आपला इथे सेंटरचा पॉईंट. यानंतर या बाजूला पण आपल्याला काय करायचं आहे, या आणि याचा सेंटर काढायचा आहे. ओके, सेंटर काढायचा आणि त्याच्या खाली एक इंच यायचं आहे. तर साधारण आपण इथे हा सेंटर आला आपला, तर सेंटरच्या खाली आपल्याला यायचं आहे एक इंच.
ओके, म्हणजे इथे येऊ आपण. तर इथे आल्यानंतर आपण टक्स घेताना काय करायचं आहे तर इथून हा टक्स आपल्याला इथंपर्यंत घ्यायचा आहे. ओके, इथून हा फक्त एक लाईनचा टक्स घ्यायचा आहे आपल्याला. यामध्ये काही शिलाई मार्जिन वगैरे आतमध्ये वाढवावं पण लागत नाही आणि इथे ठेवायला पण लागत नाही. फक्त एक लाईनचा आपल्याला इथे अंतर घ्यायचं आहे आणि टीप मारून घ्यायचे. इथे आल्यानंतर हा पोर्शन आहे तो बरोबर याच्या सेंटर पॉईंट बरोबर घ्यायचा आहे आपल्याला आणि मग इकडची लाईन घ्यायची. इथे थोडंसं वर खाली किंवा इथे वर खाली होत असेल फॅब्रिक तिकडे तुम्ही लक्ष द्यायचं नाही, ते तुम्ही टीप दिल्यानंतर प्रॉपर येणार आहे. तर बघा इथे जर तुम्हाला टक्स घ्यायचा असेल तर तुम्ही इथून पाव इंच मार्जिन घेऊन मग इथे तुम्ही टक्स घेऊ शकता. पण जर तुम्हाला इथे टक्स घ्यायचा नसेल तर सेम जसं एक लाईन अंतर आहे त्या पद्धतीनेच इथंपर्यंत टीप आणायची आहे. जेव्हा तुम्ही ही टीप द्याल त्यावेळेला इथे तुमची ही अशी डबल कटोरीचा पोर्शन तयार झालेला असेल. तर सिंपल पद्धतीने दोन ते तीन पद्धतीने आपण इथे कटोरी ब्लाऊज डबल कटोरी ब्लाऊजमध्ये कन्वर्ट करू शकतो. तर तुम्हाला ही मेथड कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि जर यूजफुल वाटली असेल तर लाईक जरूर करा आणि ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत शेअर जरूर करा. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत ओम साईराम, काळजी घ्या स्वतःची. बाय.